नमस्कार. आता वल्लरीला सगळं आठवत असतं की कसं सुषमाला तिने बदनाम केलेलं असतं आणि कसं अर्णवच्या वडिलांनासुद्धा, आणि अर्णवच्या वडिलांचा आईवडिलांचा खून हा वल्लरीने केलेला असतो, कारण वल्लरीला सगळी प्रॉपर्टी पाहिजे असते. वल्लरी एक नंबरची स्वार्थी आणि हावरट असते. तिला प्रॉपर्टीचा, पैशाचा खूप हाव असतो, लोभ असतो. त्या लोभासाठी, त्या स्वार्थीपणासाठी तिने वल्लरीने अर्णवच्या आईवडिलांचा खून केलेला असतो, त्यांना मारलेलं असतं. आता हे सत्य सुषमाला माहीत असतं. सुषमा म्हणजे ईश्वरीची आई. आता ईश्वरीच्या आईला सुद्धा भूतकाळ आठवत असतो.
आता तेवढ्यात अर्णव हा तिथे आईस्क्रीम खाण्यासाठी आलेला असतो. अर्णव म्हणतो ईश्वरीच्या आईला, काकू चला ना तुम्ही आमच्या घरी, एकदा तरी चला, आजीला तुम्हाला भेटायचं आहे. आता अर्णव हा हट्ट करून ईश्वरीला, नमूला आणि तिच्या आईला ती त्यांच्या घरी घेऊन येतो. आता सुषमाला तिथे बघून वल्लरीला मोठा धक्काच बसतो. आता वल्लरी आणि सुषमा एकमेकींकडे बघत राहतात. आता सुषमाला सगळा भूतकाळ आठवतो की या बाईने कसा मला माझं नाव खराब केलेलं आणि कसं या अर्णवच्या वडिलांचं नाव खराब केलेलं. आता अर्णवच्या आईवडिलांचा फोटो बघून आता सुषमाच्या डोळ्याखालनं सगळं पटापट भूतकाळ जातो. आता लगेच सुषमा हादरते, खालीच कोसळते. इशू आणि नमू घाबरतात, आई काय झालं, काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरीची आई सुषमा म्हणते, ही बाई आहे ना, ही बाई, या बाईने अर्णवच्या आई वडिलांना मारलं आहे, या बाईनेच माझं आयुष्य बर्बाद केलं आहे. तेव्हा आता सुषमा काय बोलते, ईश्वरीची आई काय बोलते हे कुणाला समजत नसतं. तेव्हा इशू आणि नमू म्हणतात, आई तू काय बोलतेस? तेव्हा ईश्वरीची आई म्हणते, हो मला अर्णवचे वडील काम देणार होते आणि जेव्हा मी काम मागण्यासाठी यांच्याकडे आली तेव्हा वल्लरीने, या बाईने मला त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवलं आणि त्यांना ऑफिसमध्ये मी गेली तेव्हा त्यांना आधीच काहीतरी हिने पाण्यात टाकून खायला दिलं होतं आणि मी गेल्यावर त्यांना चक्कर आली आणि ते माझ्या अंगावर पडले आणि आमचे नको त्या अवस्थेत हिने फोटो काढून व्हायरल केले आणि हिने नंतर या प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी अर्णवच्या आईवडिलांना मारलं आहे. ते ऐकून आता अर्णव, आजी, अविनाश मामांना मोठा धक्काच बसतो. अर्णवला इतका राग येतो, अर्णव जाऊन वल्लरीच्या सटासट कानाखाली मारतो आणि म्हणतो, तू माझ्या आईवडिलांचा खून केला आहेस आणि या ईश्वरीच्या आईवर, या सुषमा काकूंवर तू घाणेरडे आरोप केलेस. अगं म्हणजे तू मोठा ट्रॅप आखला होतास, आता तू या घरात राहणार नाहीस, चालती हो आधी इथून. आता आजीसुद्धा कोसळते. अविनाश आजीला सावरतो. अविनाश वल्लरीजवळ येतो आणि तो सुद्धा थोबाड फोडत म्हणतो, काय लायकीची आहेस ग तू, लायकीची नाही आहेस तू बाई या घरात राहण्याच्या, चालती हो आत्ताच्या आत्ता. आणि तो वल्लरीच्या हाताला धरून घराबाहेर काढतो आणि म्हणतो, तुझी काळी सावलीसुद्धा इथे आता पडायला नकोय, इतकी तू घाणेरडी आहेस. मला माहीत होतं की तू पैशासाठी, प्रॉपर्टीसाठी काही करशील, पण तू माझ्याच बहिणीचा आणि माझ्याच भाऊजींचा जीव घेशील असा कधी मी विचार केला नव्हता. चालती हो तू या घरातून, मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाहीये. असं म्हणून
अविनाश मामा वल्लरीला घराबाहेर काढतो आणि आता अर्णव हादरलेला असतो. सुषमा म्हणजे ईश्वरीची आई जाऊन त्याला समजावत असते, त्याला धीर देत असते. आता सगळंच वातावरण बदलून गेलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.